जय शिवराय. आज आम्ही अ, खऱ्या अर्थाने मनोजदादांच्या भेटीसाठी आलो होतो, कारण आज या आंदोलनाला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या घोंगडी बैठका राज्यभर घेतात त्याच्या तारखेसाठी आम्ही खऱ्या अर्थाने नांदगाव तालुक्यातून सगळे समाज बांधव आलेलो आहे आणि त्याच्या अ, निमित्ताने आज सायंकाळी पूर्ण निर्णय होऊन पूर्ण दौरा ठरून आपल्याला तारीख मिळणार आहे. त्याच्या निमित्ताने आज आपण इथं थांबून उद्या सकाळी आपल्याला तारीख मिळेल असा साधारण अंदाज आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
आज आम्ही आंतरवाली सराटी येथे ज्या आंदोलनाची सुरुवात झाली त्याच्या आज वर्षपूर्तीसाठी इथं आम्ही आलेलो होतो. दादांनी एक महत्त्वपूर्ण बैठक घेतली, त्याच्यामध्ये नांदगाव विधानसभेमध्ये जी घोंगडी बैठक होणार आहे त्याची तारीख त्यांना अं, जवळपास आज ते सायंकाळपर्यंत डिक्लेअर करणार आहे आणि उद्या सकाळी आम्हाला त्या तारखा मिळतील. त्या पद्धतीने आपण नांदगाव तालुक्यामध्ये आपली समिती मराठा आरक्षण समितीच्या वतीनं पूर्ण नांदगाव तालुक्यात घोंगडी बैठकी होतील.